श्री स्वामी समर्थ. मी करत आहे धपाटे, साबुदाण्याचे उपवासाचे धपाटे. तर त्याकरता मी मसाला तयार करून घेत आहे. मसाल्यासाठी घेतलेला आहे हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीर. तर हे दोन भाजीसाठी, बटाट्याच्या भाजीसाठी आणि धपाटेसाठी दोन्हीसाठी मी मसाला तयार करून घेते. आणि बटाटे शिजून वापलून घेतलेले आहे, त्याला मी किसणीनं किसून घेतलेलं आहेत. आणि रात्रीच्याला एक वाटी साबुदाणा भिजू घातलेला होता. तो धपाटे म्हटल्यावर आपल्याला साबुदाणा आणि बटाटा मिक्स करून त्याच्यामध्ये जो मसाला वाटण केला होता त्यातला थोडा मसाला याच्यात घालून घेतला. चवीनुसार मीठ, जिरे घालून आणि शेंगाचा कुट्टा घालून मी हे सर्व मिक्स करून घेते. सर्व मिक्स करून थोडंसं तेल लावून याला 5 मिनटासाठी म्हणजे भाजी करून घेईपर्यंत, बटाट्याची भाजी करणार आहे ते तयार होईपर्यंत त्याला मी एक झाकून ठेवते. तर कढई गरम झालेली आहे, तेल घातलेलं आहे आणि त्यातच मी घालून घेते जिरे आणि जो मसाला थोडा वाटण तयार केला होता तो घालून आणि सुकी लाल मिरची, बटाटे घालून हलवून चांगल्या प्रकारे फ्राय करून घेते. घेऊन नंतर ना त्यामध्ये बटाटे घालून चांगलं फ्राय झाल्यानंतर ना थोडंसं घोटून दही घालून घ्यायचं. आपल्याला दही घालून घ्यायचं असेल तर दही घालायचं किंवा आपण बिना दहीचंसुद्धा करू शकतो. तर त्यातच मी मसाला वाटलेल्या भांड्यामध्ये थोडासा पाणी घालून त्यात ग्रेव्हीचा म्हणजे जो पातळ करायचं होतं थोडं तर ते घालून पाणी घालून घेतलं आणि वरनं कोथिंबीर घालून एक उकळी आणली. आणि आता ते 10 मिनटं झालं तर धपाटे करायला तयार करूया, धपाटे तयार करूया. तर मी घेतलेलं आहे साबुदाण्याच्या पॅकेटचं कवर होतं, कॅरीबॅग होतं, त्याच्यावरच मी धपाटे थापून घेणार आहे. आणि साईडनं आपण जसं ते चीर पडतंय तसं त्याला आपण मी सगळं चिटकून घेणार आहे असं हाताने दाबत दाबत. आणि तवा ठेवलेला आहे, तवा गरम झालेला आहे, त्यातच मी थोडं तेल लावून घेतलं तव्याला आणि त्याच्यातच मी हे धपाटे टाकून भाजून घेणार आहे. खरपूस रंगाचा होईपर्यंत आणि खरपूस होईपर्यंत मी त्यांना भाजून घेते. आणि आता दुसरा एक तव्यावर आहे तर एक दुसरा मी अजून एक करून दाखवते तुम्हाला. छान लागतात चवीला खूप खाण्याकरता, बिना तेलाचे पदार्थ खायला मजा येते. आणि तेलाचे व साबुदाण्याचे वडे वगैरे करून खाण्यापेक्षा हे करून खाल्लेलं चांगलं राहतं. तर खरपूस होईपर्यंत मी भाजून घ्यायला लागले. हे बघा किती छान झालेलं आहे. उलटी पलटी करून त्यांना चांगला कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं खरपूस होईपर्यंत. आणि एक धपाटा तयार झालेला आहे. अजून एक धपाटा तुम्हाला दाखवते, एकदा करून पहा, छान लागतो. तेलात साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, रोज रोज साबुदाणा भगर खाऊन कंटाळा येतो. तर कधी असं आपल्या फराळीमध्ये चेंज म्हणून आपण धपाटे करून खाऊ शकतो.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, छान वाटली असेल तर लाईक शेअर जरूर करा. तर हे बघा, एक पातळ बटाट्याच्या भाजीसोबत आणि एक दोन धपाटे फुल मस्तपैकी आपलं फराळ तयार झालेला आहे. तर हा आहे दुसरा धपाटा.
हे बघा, तयार आहे की नाही?
तर अजून करून घेते.
छान लाईक शेअर जरूर करा, कमेंट करा आणि कशी वाटली सांगा.
तर मी हे दोन धपाटे आणि देवाला निवद दाखवते. हे बघा किती छान असं खरपूस असं मऊसुद्ध झालेले आहेत.
हे बघा, किती खुसखुशीत झालं की नाही बघा.
आणि चला तर व्हिडिओ कसा वाटला?